आपल्या मतदारसंघात आपलं जे गाव आहे तिथे पोकळी निर्माण झाली. शिंदे शिवसेनेचे जे पदाधिकारी असेल त्यांच्या हाती सत्ता गेली, महायुतीच्या हाती सत्ता गेली मार्केट कमिटीची आणि आपला पराजय झाला. काय वाटतं?
निश्चित तुम्ही या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी जे व व क- आखाडा बाळापूरची मार्केट कमिटी होती त्या ठिकाणी आम्ही पराभूत झालो. जसा विजय या ठिकाणी विजयाला काही कारण असतं ते पराभवाला अनेक कारण असतात, ते आता बेंडकोळ्यात तुमच्या ठिकाणी पंक्चर झालेले आहेत. आणि आमच्या शिवसेनेचा या ठिकाणी बालेकिल्ला हे जे शिव शेतकऱ्यांचे जे विषय असतील या ठिकाणी शेतकऱ्याचं एकही काम या ठिकाणी झालं नाही. लोकांच्या जे समस्या असतील या ठिकाणी सुटलेल्या नाहीत आणि जनतेचा प्रचंड रोष या सरकारवर.
नमस्कार, मी उमेश चकर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणूक आहेत, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकीची जी रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळतं आहे. आज नुकतीच हिंगोलीतल्या औंढा नागनाथ शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या या पदाधिकारी आपण पाहू शकतात, हे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचे नुकतीच शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील असतील, जे डी काका मुळे असतील, या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झाली. कशा संदर्भात बैठक सं संपन्न झाली, काय निर्णय घेण्यात आले, कशा पद्धतीनं चर्चा करण्यात आली, काय सांगाल, काय माहिती?
आज या ठिकाणी औंढा नागनाथ इथे आज आमची स शिवसेना सरपंच पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मिटिंग या ठिकाणी बोलवली होती. येणाऱ्या जे जिल्हा परिषद निवडणुका आहेत आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत या संदर्भामध्ये ही मिटिंग होती. आणि आम्ही तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी नेहमी शिवसेनेचा या ठिकाणी बालेकिल्ला राहिलेला आहे. पंचायत समितीला पण या ठिकाणी शिवसेनेचा सभापती या ठिकाणी राहिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पण आमच्या इथं शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा या ठिकाणी सभापती या ठिकाणी निश्चित राहील. आणि जिल्हा परिषदमध्ये पण आमच्या जास्तीत जास्त जागा या ठिकाणी आम्हाला निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक शपथ घेतलेली आहे, एक संकल्प केलेला आहे की आम्ही प्रचंड मताने या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडून आणून या हिंगोली जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.
हिंगोली जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार असं आपण म्हणतात, तर दुसरा स दुसरी जी सेना आहे शिव शिंदे शिवसेना, त्यांचे जिल्हा प्रमुख देखील म्हणतात आमचा झेंडा फडकेल. कसं बघता, दंड थोपटले जातात एकीकडे, दुसरीकडे आपणही उत्साहामध्ये या ठिकाणी बैठक घेतली आणि आपलाही झेंडा फडकेल असं म्हणता, कसं बघता?
तुम्ही बघितलं असाल की आत्तापर्यंत इथं शिवसेनेनं ही ओरिजिनल शिवसेना आहे. या ठिकाणी लोकसभेला लोकसभेला पण आपण प्रचंड मतांनी या ठिकाणी दंड थोपटले होते, तरी पण आम्ही प्रचंड मतानं या ठिकाणी घेतलं.
आणि विधानसभेला जी निवडणूक झाली या ठिकाणी आमच्या उमेदवाराला ब्याण्णव हजार मतदान या ठिकाणी पडली. आपण पैशाचा अक्षरशः या ठिकाणी पाऊस या ठिकाणी गद्दारांनी या ठिकाणी टाकला होता, पैशाचा आमिष या ठिकाणी दिलं होतं. आणि या मशीनमध्ये तुम्ही बघितलं असाल की महाराष्ट्रामध्ये चालू आहे, हे मशीनमधून निघालेले हे आमदार आहेत, हे जनतेच्या मनातले किंवा जनतेच्या मतपेटीमधून निघालेला हा आमदार नाही. याच्यामुळे येणारी ही जी जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या ठिकाणी आम्ही प्रचंड मताने विजय करू या ठिकाणी. आणि या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ की तुम्ही जे दंड दाखवता, जे बेंडकोळ्या काढता, हे बेंडकोळ्या जे त्या ठिकाणी जे काढता ते आता बेंडकोळ्या तुमच्या ठिकाणी पंक्चर झालेले आहेत. आणि आमच्या शिवसेनेचा या ठिकाणी बालेकिल्ला हे जे शिव शेतकऱ्यांचे जे विषय असतील या ठिकाणी शेतकऱ्याचं एकही काम या ठिकाणी झालं नाही, लोकांच्या जे समस्या असतील या ठिकाणी सुटलेल्या नाहीत आणि जनतेचा प्रचंड रोष या सरकारवर आहे.
जनतेचा रोष आहे असं आपण म्हणता. हिंगोली शहरामध्ये शिंदे शिवसेनेकडून साड्या वाटपाचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये आपल्या शिवसेनेचे काही पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध केला साड्या जाळून. आपली उपस्थिती नव्हती, गटबाजी म्हणायची काय याला शिवसेना?
नाही, आमच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी तुमच्या मी सांगतो की गडबाजी अजिबात नाही. त्या ठिकाणी मी त्या दिवशी नव्हतो. आम्ही नाही तर प्रत्येक तुम्ही मिटिंग बघितली असेल, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सोबत असतो, प्रत्येक मिटिंगला असतो आणि एका दिलानं एका ताकदीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी लढतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी जे साड्या वाटपाचा कार्यक्रम केला त्या ठिकाणी त्या लोक लोकांनी ते साड्या वापस आणून दिल्या की अशा फाटक्या साड्या त्या ठिकाणी दोन पैशाच्या साड्या त्या ठिकाणी आम्हीच दाखवण्याचं ते त्या ठिकाणी काम केलं. जे मतदार आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांचे कुठंतरी साड्या साड्या दुसऱ्या जुन्या साड्या आणून त्या ठिकाणी त्यांची फसवणूक करण्याचं काम केलं. त्यामुळे त्या ठिकाणी साड्या जाळून त्या ठिकाणी निषेध करण्यात आला. आणि तुम्ही या नगरपालिकेमध्ये पण त्या ठिकाणी याच्यामध्ये हिंगोलीमध्ये बघसाल त्या ठिकाणी शिवसेनेचं चांगलं वर्चस्व त्या ठिकाणी राहील, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
वसमत असेल, हिंगोली असेल, कळमनुरी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे भगवा फडकेल असं वाटतं. आणि नगर अध्यक्षाचे पदाधिकारी उमेदवार कोण असेल काय वाटतं?
निश्चितच या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल कळमनूरमध्ये मागच्या वेळेस या ठिकाणी नगर परिषदेचा उमेदवार शिवसेनेचा होता, त्या ठिकाणी आमचे दहा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले होते. या ठिकाणी पण आमची तिथं त्या ठिकाणी चांगली तयारी आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बैठका झालेल्या आहेत आणि सगळे सकारात्मक सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि सैन्य आहेत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला गॅरंटी सांगतो त्या ठिकाणी वसमत असो, हिंगोली असो किंवा हिंगोली असो व कळमनुरी असो, या तिन्ही याच्यावर महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष या ठिकाणी विराजमान होतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
नगर अध्यक्ष विराजमान होतील आपण असं म्हणताय. आपल्या मतदारसंघात आपलं जे गाव आहे तिथे पोकळी निर्माण झाली. शिंदे शिवसेनेचे जे पदाधिकारी असेल त्यांच्या हाती सत्ता गेली, महायुतीच्या हाती सत्ता गेली मार्केट कमिटीची, आणि आपला पराजय झाला, काय वाटतं?
निश्चित तुम्ही या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी जे व व क- आखाडा बाळापूरची मार्केट कमिटी होती त्या ठिकाणी आम्ही पराभूत झालो. जसा विजय या ठिकाणी विजयाला काही कारण असतात, ते पराभवाला अनेक कारण असतात. त्या ठिकाणी जरी आमचा पराभव झाला असता असेल तर त्या ठिकाणी आम्ही चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी घेतलं. तुम्ही कळमनुरी मार्केट कमिटी बघितली असेल, आम्ही कर कळमनुरी मार्केट कमिटी या ठिकाणी ग आमदारांना सांगितलं होतं की कळमनुरी मार्केट कमिटी नाही आली तर याच औंढा नागनाथचे निश इथं शब्द दिला होता, शपथ घातली होती. जर कळमनुरी मार्केट कमिटी नाही आली तर आम्ही मिशा काढतो त्या ठिकाणी, ते पण मिशा काढल्यानं आम्ही कळमनुरी मार्केट कमिटी या ठिकाणी विजय आमचा झालेला आहे. आमचा लोकसभेला पण या ठिकाणी विजय झालेला आहे. पण आम्ही ही मार्केट कमिटी हारलो, पण आम्हाला त्या ठिकाणी त्या भागामध्ये चांगलं असं मतदान त्या ठिकाणी भेटलं. या ठिकाणी पैशाचा असा आमिष दाखवून
भाजपासोबत युती केली त्यावेळेस मार्केट कमिटी
या ठिकाणी भाजपासोबत म्हणून नाही, आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित त्या ठिकाणी लढलो. काही कार्यकर्ते तिकडून होते, काही कार्यकर्ते काही कार्यकर्ते इकडून या ठिकाणी उभे राहिले. या ठिकाणी सर्व जनतेचा कोलच होता की मार्केट कमिटी त्या ठिकाणी विकून खाल्ली गेली, जे लोकांचे जे जमिनी हडप करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, त्या याच्यावर आम्ही एका मुद्द्यावर लढलो. पण त्या ठिकाणी पैसा त्या ठिकाणी वरचढ ठरला. लोकांना आम्ही दाखवून वीस वीस तीस तीस हजार रुपये एका एका मतदानाला त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी ते विजयी झालेत.
कार्यकर्त्यांचा बळ, कार्यकर्त्यांचा उत्साह कशा पद्धतीने वाढवणार आणि कार्यकर्त्याला बळ कशा पद्धतीने देणार, काय वाटतं?
आज तुम्ही बघितलं असेल त्या महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब प्रचंड अशा सभा घेऊन प्रत्येक विषयावर या ठिकाणी लढतात. जे आता शेतकऱ्यांचा जो विषय मूळ मुद्दा आहे त्या ठिकाणी एवढा पाऊस झाला, या ठिकाणी शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी गेलं, लोकांचे जनावरं गेले, लोकांचे त्या ठिकाणी लोकं वाहून गेले, तरी पण या लोकांची आतापर्यंत तिथं तातडीने मदत भेटली नाही. एकही यांचा लोकप्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. पालकमंत्री असून या ठिकाणी या हिंगोली जिल्ह्यामध्ये येत नाहीत. हे लोकांचा असा प्रचंड या ठिकाणी रोष आहे आणि लोकांच्या जे लोकांचे जे आवाज होता त्याला उठवण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी या कळमनुरीमध्ये केलेले आहेत. या ठिकाणी रास्ता रोकोचा विषय असेल, आम्ही प्रत्येक बँकेमध्ये जाऊन जे शेतकऱ्यांना अडवणूक होत होती त्याच्या त्यासाठी पण आम्ही निवेदन दिले. या ठिकाणी हंबरडा मोर्चाचा औरंगाबादला मोठाचा शेतकऱ्याचा कर्जमाफीसाठी या ठिकाणी मोर्चा झाला. आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांच्या मार्गदर्शकांनी जागृत आहोत आणि हा आवाज आम्ही उठून या ठिकाणी निश्चितच यांना पराभूत करू हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कारण की त्यामध्ये लोकांचा प्रचंड असा या सरकारच्या विरोधामध्ये रोष आहे.
सरकारच्या विरोधात रोष आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे काही पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असेल त्यांना बळ देऊ आणि निश्चितपणानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये विजयाचा गुलाल आम्हीच उधळू अशी सुद्धा प्रतिक्रिया शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी प्रवाह न्यूजशी बोलताना दिलेली आहे. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.